नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwa मध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो जोगवडी मैदानात. या मैदानात अ, गट क्रमांक सतरा मध्ये अ, जी जोडी अ, गटपास झालेली आहे, तर त्या बैल जोडीचा आपण अ, मुलाखत घेऊयात.
हा टेकवडीकरांचा लक्ष, टेकवडी आणि मुंबईकरांचा लक्ष.
टेकवडीकरांचा लक्ष आणि हा नाजरेकरांचा बाजी.
हा नाजरेकरांचा बाजी. बाजी.
कितव्या गटात पडली काय?
सतरा नंबर गटात पडली.
मित्रांनो, ग- सतराव्या गटात गटपास झालेला आहे. आणि ड्रायव्हर कोण होतं गाडीत?
बंटी ड्रायव्हर यवतकर.
बंटी ड्रायव्हर यवतकर. गाडी कशी आणली काय सांगा?
एक नंबर चालू सीझनचा गुलालाचा बादशाह आता बंटी ड्रायव्हर यवतकर.
आणि आता हा गट आता तुम्हाला सेमी सारखाच होता, त्याविषयी काय सांगाल?
हा गट अं, खूप आटातटी आटातटीचा होता. ज्या बैलांना आपण अं, एक महिना पूर्वी आधी मागत होतो, मी त्यांना आपण तीस तीस हजार रुपये द्यायला तयार होतो, चाळीस चाळीस द्यायला तयार होतो, तर वायली द्यायला तयार होतो आपण.
म्हणजे वायदी द्यायला पण तयार.
त्यांनी आपल्याला बैल दिला नव्हता. आज बायचान्स तेच बैल आपल्या गटामध्ये होते. चांगल्या अंतराने गाडी झाली आपली.
अं, काय सांगाल अं, म्हणजे लक्षानं कशी साथ दिलेली?
लक्ष आपला चार एखादी पब्लिकचा ठाम, फुल पब्लिकचा बैल.
फुल पब्लिक. तळ वगैरे कसं काय?
एक नंबर. खाल जो खालनं बैल सुटतो तोच वरती शेवटपर्यंत निकालात अं, बैल शंभर टक्के वाढतो, म्हणजे वाढतोच.
अं, कुठनं खरेदी केलेला आहे लक्ष काय?
हा बैल आपला मुंबईचा बैल आहे. आपले रुपये दादा आणि त्या दादांचा बैल आहे, आपल्या दोघांच्याच बैल आहे.
रुपये दादा. दादा काय सांगाल, तिकडे नियोजन कसं असतंय बिनजोडला?
तिकडं नियोजन असं असतं आमचं, बिंजोडला आमचा फक्त बैल बिंजोडलाच पळतो तिकडंच.
तिकडं
हा, आणि अं, चा मुंबईमध्ये चारही खांदी प- कुठून पण टाका त्याला पब्लिकमध्ये.
पब्लिक मध्ये नाव फिरवले की आपलं.
हा, आमच्याकडे जास्त बिंजोडच चालतो.
अं, कोणाकोणावर पळलेलं आहे तिकडे मुंबईला लक्ष?
तिकडं पोपटराव बरोबर पळालेला आहे, असा भरपूर बैलांबरोबर बरोबर पळालेला आहे, सरजा बरोबर पळालेला आहे.
सरजा आपलं.
हा, चांगल्या चांगल्या बैलांच्या बरोबर पळालेला आहे.
आणि काय सांगायला, सगळ्यात मोठी बिनजोड होती ती कुठली आहे लक्ष?
ते आमच्याकडं बिंजोड अशी होती, आमच्याकडं कडाव केसरी म्हणून अं, मैदान होता. ते आमची गाडी जमून झालेली विरुद्ध गाडी ती आमची.
हा.
आम्हाला विरोधक चांगले बोलत होते का तुम्हाला गाडी होणार नाही, पण ती आम्ही गाडी एक टांगेने गाडी केली होती.
म्हणजे मैत्रीपूर्ण.
हा, मैत्रीपूर्ण शर्यत जमून झालेली आमची शर्यत मैत्रीपूर्ण, पण आम्हाला साईडून बोलत होते का तुम्हाला गाडी होणार नाही, पण आम्ही गाडी ती एक टांग्याने केली होती.
अं, लक्ष सोबत कोण होतं तेव्हा?
त्या लक्षासोबत
आपला घरचा सर्जा होता.
स- घरचा सर्जा.
आपला घरचा सर्जा होता.
म्हणजे घरचीच गाडी का? म्हणजे
घरची गाडी,
हा, घरची गाडी, घरची.
अं,
घरची गाडी मुंबईमध्ये पळून अपराजित गाडी.
मुंबईमध्ये अपराजित गाडी.
म्हणजे त्याला तिथं स्टार आहेत.
हा, स्टारच आहेत मुंबई.
आणि आज अं, लक्ष इकडे तीन फेऱ्यात पळतोय, काय वेगळा पळ वाटतोय काय सांगाल?
तीन फेऱ्यात पळून अं, चांगला वाटला, कारण का आमचा लक्ष पहिल्यांदा फर्स्ट टाइम तीन फेऱ्यात पळवला गटपास झाला.
आज पहिलंच मैदान आहे लक्षाचं.
हा, पहिल्याच मैदान आणि गटपास झाला, त्याबद्दल एकदम आनंद, म्हणजे असं वाटला का आम्ही सेमी फायनल केली, फायनलच केली असं वाटलं.
फायनल केली, गुलाल केल्या का?
अं, काय फरक असतोय म्हणजे तिकडे बिनजोड आणि आज इकडे तीन फेऱ्याचं मैदान?
तिकडं आमच्याकडे कसं असतं माहिती आहे का, आमच्याकडे बिंजोड म्हणजे गाडी जमवून आमच्याकडे हे केला जातो, आणि इथं कसं आठ गाड्यांचा आठ गाड्यांच्या मध्ये सुटला जातो, त्याच्यामध्ये हे असं. आणि आम्हाला आनंद असा झाला का पहिल्यांदा गटामध्ये पळवला आणि गटपास झाला.
म्हणजे आज लक्षाचं इथलं तीन फेऱ्याचं पहिलंच मैदान.
हा, पहिलंच मैदान.
हा निर्णय कसा ठरवला तुम्ही की बाबा तीन फेऱ्याला पळू आपण, तिकडे पळतोय तर आज इकडे पळू?
निर निर्णय असा झाला का ह्याच्या आम्हाला फोन आला, त्यांच्याकडे आम्ही पाठवला आणि कारण का त्याही आमच्याकडे सरजा अख्खा सीजन भर पाठवलेला होता, त्याच विश्वासाकडे त्यांच्याकडे पाठवला, त्याही नियोजन केलं.
दादा काय सांगाल, आज पहिलंच मैदान आहे आज लक्षाचं, कसं पळ वाटलेलं आहे?
लक्षाचं पळ एक नंबर आहे. पळ पळाचा काही विशेष नाही. मी बैल बिंजोरसाठी आपण आणलेला आहे, खरं सांगायचं म्हणलं तिथं
म्हणजे ह्या भागात आपल्या मोरगाव वगैरे भागात ज्या बिनजोड होत्या त्याच हा
आपल्या इथं सासवड बघा जे बिंजोर होतात ना, त्या बिंजोरसाठी आपण बैल घेतलेला आणलेला आहे. हा नाजरेकरांचा बाजी, हा बैल पण आपल्या घरचाच बैल आहे.
बाजी
हा म्हणजे आपल्या रिलेटिव्ह मधले रिलेशन मधलाच बैल आहे आपला.
म्हणजे तुम्ही हा त्याचं कसं नियोजन असते तुमच्याकडे?
त्याचं म्हणजे आपला घरचाच बैल तर कधी पण मागेल तर आपण घेऊन येऊ शकतो त्या बैल, असं बैल.
त्याचं स्पीड कसं आहे म्हणजे तळ वगैरे?
त्याचं स्पीड आत्ता चांगलं आहे, तळ एक नंबर तळ आहे आत्ता, सगळ्यात जास्त तळ आहे. आणि आत्ता चालू मध्ये पुणे भागामध्ये सात आठ गुलाल त्या बैलाचे.
अं, कुठली कुठली मैदान झाली बाजीची पण?
बाजी तर उरुळी कांचीचं मैदान झालं, सासवडचं मैदान झालं, नाझरे कप्पू मध्ये एक मैदान झालं, त्या मैदान झालं, मोरगावच्या मैदान झालं.
म्हणजे होम ग्राउंडला एक मैदान झालेलं आहे.
होम ग्राउंडला दोन नंबर केलेला आहे त्यांनी.
मग काय अनुभव होता तेव्हा प- कोण पळायला त्याच्यावर? बाजी
त्याच्यावर सचिन मामा पिंपटेंचा पिल्या म्हणून बैल होता, तो बैल पळा कैची.
पिल्या कैची अं, हे
हा कैची, हा ती कैची पडली होती
कशी साथ दिलेली काय? म्हणजे होम ग्राउंड म्हणजे बाकीचं आपण मैदान खेळतो म्हणजे ते आपण दुसऱ्या गावात जाऊन खेळायला लागतं काय लागतं, पण अं, स्वतःच्याच आपल्या होम ग्राउंडला गुलाला भेटताना काय सांगायला विषय?
त्यावेळेस. म्हणजे त्या बाजीच्या विरोधात सगळं म्हणजे संपूर्ण गाव त्यांच्या विरोधात होतं, पण तरी त्या मैदानात ईर्ष्येची गाडी म्हणजे काय गावचं मैदान म्हणजे असं वाटतं ना प्रत्येकाला गाडी राहावं आपलं.
राहावं आपल्या गावात अं, गुलाल भेटावं.
त्या मैला मैदानात बैलांनी साध्य करून दाखवलं की मी आहे तर गुलाबात आहेच.
अजून अं, लक्षाचं इथलंच ह्या सीझनचं पहिलं का आधी अं, झालेलं आहे मैदान इकडे?
नाही, पहिलंच मैदान लक्षाचं तीन फेऱ्याचं पहिलं मैदान आहे आजचं.
तीन फेऱ्यातलं आजचंच पहिलं. दादा काय सांगाल लक्षाच्या काय काय आठवणी?
लक्षाच्या आठवणी भरपूर आहेत, सांगावं तेवढ्या कमी आहेत. कारण का आज आमच्या लक्षाने तीन फेऱ्यामध्ये मन जिंकला त्यांनी आज आमचं पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच.
कारण का पहिल्यांदाच आम्ही इकडं पाठवला आणि पहिल्यांदा फेऱ्यामध्ये पळाला, एकदम मन जिंकला आमचं त्यांनी.
त्यासाठी नियोजन पण परफेक्ट असावं लागतं. ह्या दादांविषयी काय सांगाल?
हा, नियोजन दादांचा विषयच नाही, कारण का त्यांना मी त्यांच्या ह्याच्यात सोडलेला सगळा. कारण का तुम्ही कराल जे नियोजन कराल ते तुमच्यावरच आहे. कारण का मला त्यांनी सकाळी फोन पण केला होता, कारण का तुम्हाला यायला जमला तर बघा, आता नका तसं या तुमचं आम्ही काही करून बोलू चला जाऊ त्या पहिल्याच मैदानी. आम्ही रात्री इथं टच झालो सकाळी.
खास त्याचं पहिलं मैदान बघण्यासाठी एक आठवणीत राहणार आजचं मैदान आहे त्याचं.
हा, पहिला मैदान बघण्यासाठी खास इथं आलो. आजचा आठवणीत म्हणजे खूपच आठवणीत राहणार आहे मैदान, कारण का आमचा पहिल्यांदाच मैदानामध्ये आणि त्यांनी गटपास झाला, आम्हाला एकदम आनंद वाटला.
पहिली बिनजोड कधी झाली त्याची?
पहिली बिनजोड आमची ते लय बारीक असताना त्याला आम्ही आदात मध्ये असताना असे झालेले ते भरपूर.
आदत मध्ये असं
आणि मुंबईमध्ये त्याचा गुलाल पडलेलाच नाही, मुंबईमध्ये तो गुलालच आहे.
म्हणजे नाव जरी फिरवलं तरी गाडी कोण धरत नसेल.
हा हा नजर नसेल.
काय सांगाल, म्हणजे तुमच्या नावाचं पण एक अं, हे झालेलं आहे म्हणजे
आता जरी हा चांगला आहे. आता जरी इथं आहे ना मैदानामध्ये जे मुंबईवाले असतील ना ते लगेच लक्ष बघून घाटाला खाली पळायला गेला तरी त्यांचा फोन आला होता का लक्ष पळायला गेला असा.
सुद्धा विचार केला की माझ्या बाजूला मुंबईचीच गाडी कशी बरोबर आली हो. तो विचार केला, अरे बोलतो तू कसं काय आज बोला आलो अचानक बोला निघून सकाळ सकाळ निघलो पाच वाजता पहाटेमध्ये पोहोचलोय बोला. बोला
म्हणजे मालक पोचल्यावर त्यांना कळलं की बाबा अं, लक्ष इथं.
कळलं मालक लक्ष आणि बैल पण बघितलं आणि मालकाला पण बघितलं. त्यातनं जसं बघितलं बघितलं मला त्याने आवाज दिला, अरे भाई तू कसं काय बोलतो? बोला आलो बैल आला, बोला मी पण आलो, बैल पण आला बोला.
मग त्या त्यांनी पळवलं का नाही नंद एक?
बोलावलं त्यांनी. आता सोबतच गटातच एकाच गटाला होते दोन्ही पण.
खाली गेल्यानंतर समजलं दोन्ही गाडी
सत हा
हा,
एकत्र आहेत म्हणून तसं पाहिजे.
आपला दोन नंबरला होता, तीन नंबरला त्याचं होतं.
मग शेवटी म्हणजे कसं इथं आपल्या अं, तीन फेऱ्यात म्हणजे भरपूर नंदी वगैरे असतात आणि तिकडे तुमच्या दोनच ह्याच्यात कळते, त्यामुळे पलीकडची जोडी कुठली पाळणार आहे ती तुम्हाला माहिती असतं. पण इथं तसं नाही, म्हणजे अं, कुठले कोण प-
ते बरोबर आहे तुमचा, तो बोलतो तुम्ही बरोबर आहे. आता इथं माहिती नाही, ब- बाकी इथं मुंबईची गाडी असल्यामुळे तो समोर झाला की अचकलं ना. अरे झाला की तू दादा भाई तू कशी गाडी कशी काय, तू बैल कसा घेऊन आला, कधी आला घेऊन, दोघांची एकाच गाडीत गाडी कशी बसली?
आणि मग ती पण आत्ता आत्ता जी तिकडची जशी बिनजोडला तुमची मैत्रीपूर्ण लढत झाली तशी इथंच अं, मैत्रीपूर्ण लढत झाली काय?
हो, अशी समजून चालवायला पाहिजे ना आता.
हा,
ते ते आमचा बैल बघितल्यानंतर आता थोडं लक्षात थोडा टेन्शन मध्ये आलंय, आपल्या गाडी भेटली नाही भेटत सांगता नाही, तरी त्यांना समाधान आहे बोलतो झाली दोन्ही तुझा किंवा मी दोन्ही पण कोण तरी झाली समाधान आहे बोलतो आपल्याला. एवढं परत तो बोलला मला.
मी मित्रांनो बघा, म्हणजे बैलगाडी क्षेत्र असं आहे, म्हणजे जरी मित्राचा जरी बैल अं, गटपास झाला तरी दुसऱ्याला आनंद अं, होतोय असा. अं,
हा, मन जिंकलं तेच ना, मन जिंकलं म्हणजे एवढा आनंद झाला. मी तर रस्त्यानेच येत होतो तर म- मी गट बघितला, एक नंबर टांग्याने गाडी झाली.
म्हणजे गा- गाडीचं पळ ब- बघायला भेटलं, टांग्यानं अं, हे झाली. आणि जी तुमची अं, दुसरी गाडी होती ती पण अं, एक नामांतच गाडी होती
हा हा ती पण ही होती, झाली मैत्रीपूर्ण म्हणायचं थोडक्यात.
आमच्याकडे पाहिलं एक सुंदर म्हणून बैल होता. तो बैल पहिल्यांदा पळायचा, आम्ही आदतमध्ये काढला बाहेर, दुसऱ्यात बैल पळला, त्यानंतर बैल थोडा रिवर्स आला. रिवर्स आल्यानंतर काही लोक आम्हाला गावाची का पुरंदर तालुक्यात अशी साईड साईडचे लोक म्हणायला लागले की हे आता बांधा बसतील संपले, की आम्हाला ट्रोल करायला लागली साईडची, बाबा ह्यांना बैल द्यायचा नाही, यांना दाळ द्यायचं नाही, म्हणजे आम्हाला ट्रोलच करायला लागली.
संपली.
त्यानंतर आम्ही आमच्या सर्जा म्हणून आहे, तो एक फर्मात आल्यानंतर हे आम्हाला भेटले, हे म्हणले काय सर्जा आम्हाला तिकडे बिनजोडसाठी द्या.
तिकडे बिनजोडला
हा, आणि सर्जन लक्ष जे अपराजित गाडी इथं मुंबईमध्ये मुंबईमध्ये अपराजित झाल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की हे बैल तुमच्याकडे न्या, तुमच्याकडे पण राहू द्या काही दिवस.
सर्जन लक्षाची गाडी मुंबईमध्ये अपराजित.
मग आम्ही इकडे पण आल्यानंतर आम्हाला थोडं त्यांनी समाधान दिलं. एक दोन वर्षभर आम्हाला लोकांनी हेच केलं की आलं तरी लांबून बघणं, हसणं आम्हाला.
लांब.
असं तेवढंच आम्हाला. पण आम्हाला आज लक्षाने मन जिंकलं एवढंच फक्त.
ते ह्या दादांचं म- मैत्रीचे संबंध आहेत ते अजून आज अं, ह्या मैदानात आणखीन दृढ झाले, त्याविषयी काय सांगा?
उलट घट्ट झालंय, तिथून पुढे आमच्याकडे लक्ष राहील आणि आमच्याकडे जास्त पळण हा. आणि तीन फेऱ्यात आज त्यांनी मनच जिंकलं म्हणायचं.
अं, दादा क- काय सांगाल, पळेल का इकडे काय कसं?
हा, प- पळणार ना, नक्की पळणार. कारण का ते आपलं घरचा संबंध आहेत ना, शंभर टक्के पळणार. कारण का ज्या वेळेला आमची मैत्री नव्हती त्यावेळेला तेही न विचार करताना आमच्याकडे सर्जा पाठवून दिला होता. त्यावेळेला फक्त आमचे कॉन्टॅक्टच चालू होते.
एक अं, बैलगाडी मालकांचा म्हणजे विश्वासावर, म्हणजे विश्वास आणि शब्दाला किंमत आहे.
हा, वीस वीस शब्दाला किंमत आहे. त्या त्याही आम्हाला न म्हणजे आमच्याकडं न विश्वास म्हणजे आमचा असा का कोणी ह्या करू शकत नाही तसा विश्वास टाकून ते आमच्याकडे बैल पाठवला होता.
अं, काय सांगाल त्याविषयी? आणि आता हे सर्जा आणि लक्ष गाडी इकडं ह्या अं, घाटावर कधी बघायला ब- पळताना कधी ब-
हा, ती थोड्याच दिवसात भेटेल, कारण का ती घरची गाडी आहे, ती कधी पण पळू शकते.
म्हणजे किती दिवस लागतील म्हणजे
नाही काय
ते असं काय नाही,
प्रेक्षकांना पण आता?
असं काय नाही, तीन तारखेला पण पळू शकते गाडी ती.
तीन तारखेला पण पळू शकते ती, कधी पण पळू शकते.
काय आलंय
कारण का तो घरचा आहे, गाडी घरची आहे, ती कधी पण पळू शकते.
घरचं असं कधी बोलू शकतो.
ते दोन्ही बैला दोन्ही बैला त्या टेकोडीमध्येच आहेत, ती कधी पण गाडी पळते.
टेकवडीमध्येच बैल आहे दोन्ही पण, म्हणजे सासवडमध्ये, सासवड टेकवडीमध्ये गाडी, हा तिथंच बैल आहे.
सासवड पैसे सर्जा कसं अं, खरेदी केलेलं काय?
तर जे आपण अं, सा- खास म्हणजे सुंदरला ट्रेन करण्यासाठी किंवा सुंदरला व्यायाम करण्यासाठी बैल घेतला होता आपण काष्टी बाजारामधनं.
हा
अं, काष्टी बाजारामध्ये बत्तीस हजार रुपयामध्ये बैल घेतला होता. आणि आपला सुंदर म्हणून होता आदत, तो साडेसात लाखाला संदीप काका कारपळे यांनी मागणी केली त्या बैलाची. आणि आपले सासवडचे पुरंदरचे बाबाराजे जगताप त्यांनी साडेपाच लाखाला बैल मागितला होता आदतमध्ये सुंदर.
हा बाबा बाबा राजा
पण सुंदर आदतमध्ये चौदा पंधरा फायनल आहे सुंदरच्या, एक नंबर दोन नंबरच्या. पण काय झालं, आपण अं, आपले मैत्रीपूर्वक संबंध जपतो. ज्यावेळेस सुंदर अं, गुलाबात राहत होता त्यावेळेस आजूबाजूचे आपले जे नाते संबंधातले होते त्यांचा पण आद होता आणि आपला पण आद होता. त्यावेळेस त्यांना आपण सुंदर दिला होता, त्यांना अं, त्यांना गुलाल दिला, त्यांना आपला बैलांनी फेरे बी दिले त्यांना. तेच लोक आपल्यावर आता काय काय कालांतर आता बैल बैल आपला कमी झाल्यानंतर आपल्यावरती ते नाव फिरवायला लागले.
मै-
दादाने फोन केला
अं, मुंबईला इथं आप घाटावर
नाही आता इथं घाटावरती घाटावरती तीन प्याऱ्यावरती, म्हणून मग लक्षाचा विचार केला आम्ही.
पण जे रक्ताचं नातं सोडून दुसरं ह्यांचं एक रक्ताचं नातं निर्माण झालंय त्याविषयी काय सांगाल आता? म- म्हणजे ते तुमचं अं, रक्ताचं नातं होतं ते आता असं झालं, पण जे रक्ताचं नातं न हो न- नसताना पण एवढं तुमचं हे झालंय, काय सांगा त्याविषयी?
हे नातं म्हणजे अतूट नातं आहे. हा काय आता हे ब- शेवटी नंदीन नंदींमुळे नाते जुळून आले, त्यामुळे नंदींचं नातं आता अतूट नातं झालेलं आहे.
पायऱ्याला वगैरे काय अडचण काय आता?
पैराला तर तशी अडचण खूप येते. अं, तुमच्या
तरी पण अं, कोणासोबत पळायची इच्छा आहे आता काय?
आता मला चालू यांचा गुलालाचा बादशाह अं, खांडतच्या बाळ्याबरोबर पाळण्याची इच्छा आहे.
मित्रांनो, जर तुम्ही खांडाचे बाळाचे जे बैल मालक आहेत तर जर ही मुलाखत बघत असाल तर नक्कीच एकदा ही लक्ष आणि बाळे ही जोडी पळवा, अतिशय अशी उत्तमरित्या पळेल. अं, दादा तरी पण तुमचं बाकीच्या बरोबर नंदी बरोबर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अं, माझा नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच शहाण्णव त्र्याहत्तर चाळीस.
मित्रांनो, यांना कोणाला पायरा करायचा असेल अ, लक्षाबरोबर तर या मोबाईल नंबरशी अ, संपर्क साधा. धन्यवाद दादा, तुम्ही दिलेल्या अ, मोलाच्या वेळाबद्दल आणि लक्षाला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.